क्यूब टाकतो ना, तर तिथेच आपण आपल्याला हे लिक्विड टाकायचं आहे. जास्त नाही टाकायचं आहे, जेवढं आकार आहे ना, जेवढा आकार आहे तेवढंच टाकायचं आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता सव्वा बारा झालेले आहेत आणि सकाळचं जे रुटीन असतं ते आवरून झालेलं आहे. आज मंडे आहे, तर जे नॉर्मल रुटीन असतं वीक डेचं ते तेच झालेलं आहे. मनोज गेलेले आहे आज ऑफिसला आणि बेला जस्ट आली आता, तर तिला जेवायला दिलं आणि तिचं जेवण चालू आहे हॉलमध्ये. आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल तर आजचा व्हिडिओ कशावर असणार आहे. तर स्पेशली भरपूर जणांकडे डिशवॉशर आहे. आता डिशवॉशर कॉमन झालेलं आहे, आपल्या भारतामध्ये पण भरपूर लोकांकडे आहे. पण डिशवॉशर बद्दल ज्यांना माहिती जाणून घ्यायची होती तर भरपूर कमेंट्स यायचे की तू डिशवॉशर maintain कशी ठेवते किंवा त्याची डीप क्लिनिंग कशी करते, तर आम आमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर कर. मला असं वाटतं गेल्या एक दीड वर्षापासून मला खूप कंटिन्युअसली कमेंट्स येतात डिशवॉशरबद्दल. तर मी त्याच्यासाठी कोणतं लिक्विड यूज करणार आहे हे पण सांगणार आहे, त्यासोबत त्याची इनसाइड मी कसं maintain ठेवते डिशवॉशरची, तर हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता जस्ट डिशवॉशर लावलेला आहे मी, मशीन चालू आहे, मशीन होऊन जाणार म्हणजे भांडे वगैरे होऊन जाणार ना, त्यानंतर मग मी तुम्हाला त्याची क्लिनिंग कशी करते ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासोबतच मी काय केलं होतं, हे जे लिक्विड आहे अँटीकाल म्हणून म्हणतात याला, हे स्पेशली जे स्टीलचं असतं ना तर ते क्लीन करण्यासाठी खूप हेल्प करतं. समजा आता हा टॅप झाला किंवा ही सिंक झाली, ही स्टीलचं आहे पूर्ण, तर ते क्लीन करण्यासाठी खूप युजफुल आहे. आणि डिशवॉशरची जेवढी आतली साईड आहे तर ती स्टीलची आहे ना, तर मी स्प्रे मारून ठेवला होता पंधरा वीस मिनिटं आणि त्यानंतर नॉर्मल जशी भांडे लावते तसं मी लावलेले आहे. नॉर्मली जी आजूबाजूची जी किनार असते ना थोडीशी अशी खराब झालेली, तर ती क्लीन होते. आणि जेव्हा आपण क्लीन करतो, डीप क्लिनिंग करतो, तर त्या त्यावेळेस आपल्याला ना खूप जास्त असा जोर लावावा लागत नाही, जास्त मेहनत जात नाही. म्हणून मग मी ते स्प्रे मारून ठेवलं होतं. आणि त्याच्या व्यतिरिक्त घरात जेवढे पण टॅप्स आहेत तर या स्प्रेनेच मी क्लीन करते. काय पाहिजे? पाणी पाहिजे?
हे ग्लास पाहिजे.
नाही, एक ग्लास मी पाणी देते तुला, थांब. बेला जस्ट आली होती तर ते असणार आहे. आणि मनोज गेलेले आहे आज ऑफिसला, तर मग सकाळी स्वयंपाक झालेला आहे. तर मी मटकी बनवली होती, रश्श्याची भाजी केली होती इथे. आणि अजून मला जेवण करायचं आहे, भात आणि चपात्या आणि सॅलड वगैरे दिलं होतं त्यांना टिफिनला. आणि आता थोड्या वेळात मी जेवण करायला बसणार आहे. सकाळी मी उपमा बनवला होता, तो सुद्धा आहे. तर मग मी विचार करते अगोदर हा जो उपमा आहे तो मी फिनिश करते. सकाळी मी ब्रेकफास्ट केला नव्हता, तर त्यामुळे हा माझ्या वाट्याचा उपमा आहे. आणि चहा आणि चहा आणि हा नाश्ता मनोजचा सकाळी झाला होता. आणि बाकीचं जे आहे ते आवरून घेतलेलं आहे मी. तर चला आता मी जेव्हा डीप क्लिनिंग करायला सुरुवात करणार तेव्हा मग मी बाकीच्या गोष्टी शेअर करते.
तर भरपूर जण मला विचारतात का कोमल तू कुकर वगैरे डिशवॉशरमध्ये लावते का? तर हो, मी कुकर लावते. मोठी मोठी जी भांडी आहे ती सुद्धा मी डिशवॉशरमध्ये क्लीन करायला ठेवते. माझ्याकडे मोठा पॅन आहे, त्यामध्ये मी रबडी बनवली होती, तर ते पॅन सुद्धा मी वॉश करायला ठेवते याच्यामध्ये. फक्त एवढंच आहे, तुम्हाला माहिती असेल का अन्न वगैरे आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं असतं, मग डिशवॉशरमध्ये लावायचं असतं. पण खरं सांगू का, डिशवॉशर असल्यामुळे खरंच खूप हेल्प होते. फक्त जी मोठी मोठी भांडी असतात ना, लोखंडी वगैरे, जी डिशवॉशरमध्ये आपण टाकू शकत नाही, तर ती भांडी हाताने घासावी लागतात. तर इथे तुम्हाला माहिती आहे प्लास्टिकचे जे जसं सॉफ्टवालं प्लास्टिक असतं ना, तर ते डिशवॉशरमध्ये यूज नाही करू शकत, किंवा लाकडाची जी भांडी आहे ती यूज नाही करू शकत, इवन जी लोखंडी भांडी आहे ती यूज नाही करू शकत. याच्यामध्ये मग त्याच्या व्यतिरिक्त हार्ड प्लास्टिक यूज करू शकतो, स्टीलची भांडी, परत काचेची भांडी यूज करू शकतो. तर आता इथे बघा मी कुकर लावलेला आहे क्लीन करण्यासाठी. ते बघा किती छान आणि एकदम चकचकीत हा कुकर निघालेला आहे. फक्त कुकरच लावते मी, कुकरचं जे वरचं झाकण आहे ते मी वॉश करायला लावत नाही डिशवॉशरमध्ये. फक्त हे कुकर आहे आणि तीन कुकर आहे ते मी खूप वापरते. आणि भांडी जास्त असल्यामुळे कसं आपण स्वयंपाक करतो ना, तर भांडी पण तेवढीच निघतात. आता ही जी भांडी आहे ही झालेली आहे. आता ही भांडी मी पटापट लावून घेते आणि मला आता डिशवॉशर पण डीप क्लीन करायचं आहे आणि महिन्यातनं एकदा मी डीप क्लीन करते आणि त्याच्यासाठी ते स्पेशल लिक्विड येतं ते पण तुम्हाला मी दाखवते, जेणेकरून डिशवॉशर कसं मी maintain ठेवते, जेणेकरून जी भांडी आहे ते क्लीन कशी निघतात. एक कमेंट आली होती का कोमल डिशवॉशरमधली जी भांडी आहे ना माझी ना अशी व्यवस्थित क्लीन निघत नाही, असे व्हाईट कलरचे डाग निघ डाग वगैरे तसेच राहतात. तर कधी कधी काय होतं, याच्या डिशवॉशरमध्ये जे एक फिल्टर असतं ते तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळात, ते क्लीन नसलं का तर त्यामुळे मग भांडीला असे डाग राहतात, किंवा तुम्ही जे लिक्विड वापरत आहे, जी क्यूब वापरत आहे ती चांगल्या क्वालिटीची आहे का नाही ते पण चेक केलं पाहिजे. तर आता बघा ही सगळी भांडी मी तुम्हाला दाखवते, एकदम स्वच्छ निघालेली आहे. आता ही जी भांडी आहे ना ही सगळी मी पटापट लावून देते.
नॉर्मली डिशवॉशरची डिशवॉशर असतं ना, याची जो आजूबाजूची जी किनार असते ना तीच मोस्टली खराब होते. आतमध्ये ते एकदम क्लीन राहतं, कारण की भांडे वगैरे आपण ना क्लीन करत असतो त्यामुळे. पण ही जी बाजू आजूबाजूची जागा राहते ना तर ती आपल्याला क्लीन करावी लागते. आता मी हे घासणीने क्लीन करून घेते आणि हे यामध्ये थोडंसं लिक्विड घेतलेलं आहे आणि हे अँटीकाल आहे ते पण मी करून घेतलेलं आहे, क्लीन करून घेते. हे अगोदर क्लीन करून घ्या, आपण नॉर्मल जसं घासून घेतो ना तसंच. आणि मी म्हणत होते ना स्टील बद्दल, तर हेच आहे ते अँटीकाल. याच्याने हे जे स्टीलचं आहे ना डिशवॉशरचं, त्याच्याने मी क्लीन करते. आता तुम्हाला प्रॉपर आतमधून क्लीन करायचं असेल ना डिशवॉशर, तर ही जी ट्रॉली आहे ही काढून घेतलेली आहे. इझिली आपण ही लावू पण शकतो आणि काढू पण शकतो. आणि जिथे जिथे मला असे डाग दिसत आहे ना तिथे तिथे हे मी क्लीन करून घेते. आता दुसरी घासणी घेतलेली आहे थोडीशी हार्डवाली, आणि त्याचे पाण्याचे डाग वगैरे राहतात, हे क्लीन करून घेऊ आपण. काही एवढा वेळ लागत नाही, म्हणजे एखादा तास लागतो आवरायला. आणि डिशवॉशर maintain करणं पण खूप गरजेचं आहे, कारण की दिव-, दिवसातनं मला दोनदा तर मशीन लावावीच लागते, कधी कधी तीन वेळेस पण लावते मी मशीन. आणि हे फिल्टर असतं वॉटर, हे याचं फिल्टर असतं, तुम्हाला जवळून दाखवते मी. तर हे डिशवॉशरचं फिल्टर आहे, यामध्ये भरपूर अन्न अडकतं. हे बघ, हे पण क्लीन करणं खूप गरजेचं आहे. तर मी चार पाच चार चार पाच पाच दिवसांनी हे क्लीन करत असते. आणि जर तुम्ही हे क्लीन जर ठेवलं नाही तर यामध्ये अन्न साचून पाणी जमा होऊ शकतं आणि त्यामुळे काय होतं, भांडी पण स्वच्छ निघत नाही. म्हणून हे स्व-, नेहमी क्लीन करणं गरजेचं आहे. हे बघा, हे पण घासून वगैरे आजूबाजूला ना थोडंफार अन्न असं जमा होतं, थोडंसं असं कढीपत्ता कधी काय, तर ते व्यवस्थित क्लीन केलं पाहिजे, तरच मग तुमची जी डिशवॉशर आहे ते क्लीन राहते, maintain राहते. असं डिशवॉशरला ना असे डाग वगैरे पडतात किनारीला, हे दिसत असेल तुम्हाला ना, तर हे क्लीन करायचं आहे आपल्याला. इवन या साईडला पण आहे ना असे डाग वगैरे असतात, तर ते आता क्लीन करून घेते मी. इवन या कोपऱ्याला सुद्धा हे बघा, हे असं क्लीन झालेलं आहे साईड. हे बघा, आता स्वच्छ निघालेले आहे, क्लीन करते तर मी. नॉर्मली ही जी किनार असते ना तीच खराब होते, किंवा बघा इथे ना असे डाग पडतात, तर हे आता आपण क्लीन करायचं आहे. आणि स्प्रे मारून हे लगेचच क्लीन होतं.
तेवढे डाग पडलेले आहेत, स्वच्छ करून घेते. आता हे जे वॉटर फिल्टर आहे ते आता क्लीन करून घेते मी आणि याच्यासाठी ती वेगळी घासणी घेतलेली आहे मी. पूर्ण बारीक बारीक जे अन्न असतं यामध्ये पूर्ण अडकतं. तर चार चार पाच पाच दिवसांनी तुम्ही महिन्यातनं एकदा जरी डिशवॉशर डीप क्लीन करत असाल, पण चार चार पाच पाच दिवसांनी हे जे वॉटर फिल्टर आहे ते क्लीन केलं पाहिजे, कारण की यामधूनच असं चारी बाजूनी पाणी येत असतं. आता हे सगळं क्लीन करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे जे एक लिक्विड आहे ते यूज करायचं आहे. हे सगळं क्लीन करून झालेलं आहे. हे फिल्टर परत यामध्ये लावू. हे बघा, हे क्लीन झालेलं आहे चारी बाजूने जी किनार वगैरे होती तर ते झालेलं आहे क्लीन. आता हे काय पुसत वगैरे बसणार नाहीये, कारण की आपल्याला ही मशीन आपल्याला क्लीन करायला ठेवायची आहे. तर हे जी ट्रॉली काढली होती परत लावून दिला आतमध्ये इझिली. डिशवॉशरचं हे असं एक लिक्विड मिळतं. हे यूज केल्याने काय होतं, तुमची जी मशीन आहे त्याच्या आतमध्ये जेवढं पण अन्न अडकलेलं असतं ते क्लीन होतं आणि जेवढे पण डाग वगैरे असतात डिशवॉशरमध्ये तर ते पूर्ण क्लीन होतात. आणि थोडेफार असं म्हणतो ना आपण खराब घाण वगैरे असते किंवा चिकट वगैरे असते, डेली आपण मशीन लावतो तर ते चिकटपणा जो राहिलेला असतो डिशवॉशरमध्ये तो सुद्धा क्लीन करण्यासाठी हेल्प होते. आणि तुम्ही बघितलं आजूबाजूची जी किनार होती ती पूर्ण मी क्लीन करून घेतलेली आहे. जे फिल्टर होतं ते पण मी क्लीन करून घेतलेलं आहे. आता हे लिक्विड तर आहे, याच्या व्यतिरिक्त एक क्यूब सुद्धा मिळते जे डिशवॉशर क्लीन करतं, तर क्यूब पण घेऊ शकता आणि हे लिक्विड पण यूज करू शकता. आता हे मी लिक्विड यूज करणार आहे आणि आपल्याला हे लिक्विड टाकल्यानंतर ही मशीन रिकामीच आपल्याला लावायची आहे. जशी नॉर्मल भांडे लावतो आपण तशीच लावायची आहे, पण फक्त रिकामी, त्याच्यामध्ये कोणतेही भांडे ॲड करायचे नाही, जेणेकरून पूर्ण जी डिशवॉशर आहे, पूर्ण जे डिशवॉशर आहे ते आतून पूर्ण क्लीन होईल. तुम्हाला दाखवते. आता जिथे आपण क्यूब टाकतो ना तर तिथेच आपण आपल्याला हे लिक्विड टाकायचं आहे. जास्त नाही टाकायचं आहे, जेवढं आकार आहे ना, जेवढा आकार आहे तेवढंच टाकायचं आहे. आणि आता मी मशीन लावून देणार, जेवढ्या तासासाठी मी लावते भांडे तेवढे. तर मी लावून दिलेलं आहे डिशवॉशर. दीड तासामध्ये पूर्ण हे डिशवॉशर क्लीन होणार. आणि आता भरपूर जण विचारणार का कोमलताई कोणत्या ब्रँडचं घ्यायचं, तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकता. हे जर्मन ब्रँडचं आहे आणि हे जर्मनीमधून मी घेतलेलं आहे. याच्यामध्ये जे क्यूब्स पण असतात ते पण तुम्ही यूज करू शकता. आता आतमधून तर ती डिशवॉशर तर क्लीन होईल. आणि दर महिन्याला मी हे करते आणि हे केलंच पाहिजे.
तेव्हाच जी डिशवॉशर आहे ती maintain राहते आणि त्यासोबतच जी भांडी आहे ती क्लीन राहतात. नाही तर मग तुम्हाला माहिती आहे डाग वगैरे पडतात. त्याचं कारण हे का चांगलं लिक्विड तुम्ही यूज करत नसाल किंवा ते जे क्यूब्स आहे ते चांगल्या क्वालिटीचे यूज नसेल करत, त्याच्या व्यतिरिक्त जे फिल्टर आहे ते व्यवस्थित तुम्ही क्लीन करत नसाल, अन्न भरपूर डिशवॉशरमध्ये राहिलेलं असेल किंवा साचलेलं असेल, पाणी साचलेलं असेल, त्यामुळे मग ते क्लीन होत नाही भांडी. आता हे बाहेरचं थोडंसं स्प्रे मारून क्लीन करून घेते मी लगेच. दीड तास लागणार आहे. दीड तास झाल्यानंतर मग मी तुम्हाला डिशवॉशर दाखवणार केवढं क्लीन झालेलं आहे आणि तोपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. रात्रीच्या जेवणाची तयारी करते. सव्वा पाच झालेले आहेत. मनोज मगाशीच आले, परिबेला आल्या आणि काय बनवायचं काय बनवायचं विचार करत होते. तर म्हटलं चला वरण चकुल्या बनवते. काही ठिकाणी त्याला वरणफळं म्हणतात, कोणी डाळ चकुल्या म्हणतं, तर ते बनवण्याचा विचार केलेला आहे. आणि त्याच्यासोबतच शेंगदाण्याची चटणी हिरव्या मिरचीमध्ये. तर त्या त्या दोघांचं कॉम्बिनेशन आम्हाला खूप आवडतं, वरणफळ आणि शेंगदाण्याची चटणी. आणि इथे आता मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर तुरीच्या डाळीमध्येच मी आता टोमॅटो कट करून थोडीशी हिंग आणि हळद वगैरे टाकून शिजवून घेणार आणि नंतर काय चपाती लाटून लगेच आपल्याला त्यामध्ये ॲड करता येईल. पण साईड बाय साईड मी शेंगदाणेसुद्धा भाजायला ठेवणार चटणी करण्यासाठी. चला,
Mystery. Mystery price. Mystery price. मला सेकंड वाला खायचं. सेकंड.
हळद,
हे आलं.
थोडंसं तेल
Mystery mystery mystery.
आणि हिंग.
Mystery.
तो
Second वाला.
तुम्ही बघू शकता अशी मस्त झालेली आहे शेंगदाण्याची चटणी, झणझणीत आणि अशी थोडीशी जाड बारीक जाड बारीक ठेवलेली आहे चटणी, तरच खायला छान लागते ती. हलकीशी आता मी तेलावर ना ही भाजून घेणार ग्राइंड केल्यानंतर. कोथिंबीर पण ॲड केली जेव्हा मी ग्राइंड करत होते ना, लसूण, हिरवी मिरची, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर आणि मग भाजलेले शेंगदाणे. डिशवॉशर तुम्ही बघू शकता पूर्ण क्लीन झालेला आहे. आणि आजू पर परी बेला एक मिनिट थांबा. आणि आजूबाजूचं बघा हे जे होतं ना हे सगळं क्लीन केलेलं आहे. इथे पण थोडंसं असं चिकटपणा असतो आणि इथे आतल्या साईडला पण एकदम चकचक चकचक झालेलं आहे. आणि हे जे काढून ठेवलं होतं जेव्हा डिशवॉशरमध्ये क्लीन करायचं ते आता ठेवते, कारण की तुम्हाला तिथे स्पून वगैरे ठेवते मी. आणि अशा पद्धतीने मी माझं डिशवॉशर maintain ठेवते. आणि त्यासोबतच तुम्हाला मी या फिल्टरबद्दल पण सांगितलं होतं, ते फिल्टर पण पूर्ण क्लीन झालेलं आहे बघा. हे तर क्लीन केलंच होतं मी पूर्ण. एवढंच आहे का तुम्ही दर महिन्याला डीप क्लिनिंग करा, चार चार पाच पाच दिवसांनी जे फिल्टर आहे ते क्लीन करा आणि त्यासोबतच जे लिक्विड आहे किंवा डिशवॉशर क्यूब आहे ती चांगल्या क्वालिटीची वापरा. नक्कीच तुमचं डिशवॉशर आहे चांगलं maintain राहील आणि जी भांडी आहे ती स्वच्छ निघणार. नाही तर तुम्हाला माहिती आहे व्हाईट व्हाईट कलरचे डाग वगैरे असतात, तर तसं होणार नाही. तर मला खूप सारे कमेंट्स यायचे आणि तुम्हाला मी भांडीसुद्धा दाखवलेली आहे, मोठी मोठी भांडीसुद्धा मी डिशवॉशरमध्ये ठेवते आणि ती पण किती स्वच्छ निघतात हे पण दाखवलेलं आहे. आणि चला आता मला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकाला तर सुरुवात केली होती मी. तर इथे मी वरणाला तर फोडणी दिलेली आहे. आणि जेव्हा आम्ही वरण चकुल्या बनवतो ना तर जे वरण आहे थोडंसं तिखट बनवतो मी, तेव्हा चांगली टेस्ट येते ॲक्च्युली. आणि ही चपाती जी आहे ना लाटणार आहे ती पण एकदम पातळ लाटणार आहे, असं जाड जाड नाही चांगलं लागत. आणि शेंगदाणे चटणीशी मस्त झाली ना, आणि असं गरमागरम तूप, शेंगदाणे चटणी आणि सोबत लोणचं, एकदम भारी कॉम्बिनेशन. वरणाला उकळी आलेले आहे, आता आपण हे हळूहळू टाकूया. वरण चकुल्या होत आहे साईड बाय साईड. बघा लगेचच किचनचं मी आवरून घेतलं आणि थोड्या वेळात आता आम्ही जेवण करायला बसणार आहोत. सव्वा सात होत आलेले आहे. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.